तालुक्यातील सावंगी येथे अवैध खत विकणाऱ्यांवर मोठी कारवाई. कृषी व पोलीस विभागांची संयुक्त कारवाई. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील सावंगी येथून पुसदमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या खताची विक्री होत असल्याची प्राथमिक माहिती कृषी व पोलीस विभागाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पथकाने दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सावंगी गावात जाऊन ट्रकची पाहणी केली. त्यानंतर ट्रकमधून दोनशे अकरा बॅग खताची मोठ्या प्रमाणात अवैधरित्या व विनापरवाना गावात खुलेआम विक्री होत असल्याचे उघडकीस आले आहे. पथकाने कारवाई करत संबंधितांवर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केलेले आहेत. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सावंगी बान्सी मार्गे मंगरूळ तालुक्यातून पुसद तालुक्यातील सावंगी येथे श्री ओम साई फर्टिलायझरचे गुजरातच्या सुरत येथील कंपनीतून किसान गोल्ड व कृषीरत्न या नावाचे खत अनधिकृतपणे शेतकऱ्यांना विक्रीकरिता येत असल्याचे आढळून आले आहे. जिल्हा कृषी अधिकारी डांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी विजय मोकाळे, मोहीम अधिकारी प्रवीण जाधव, पंचायत समितीचे कृषी अधिकारी शंकर राठोड, तांत्रिक अधिकारी नितीन घाडगे, कृषी पर्यवेक्षक प्रफुल्ल महेंद्र, कृषी सहाय्यक अंभोरे व नरवाडे यांच्या पथकाने सावंगी येथे ग्रामीण पोलिसांच्या मदतीने कारवाई करत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सत्याऐंशी रुपये किमतीच्या दोनशे अकरा खतांच्या बॅग जप्त केल्यात. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या बियाणे व खताची विक्री होत असल्याची बाब या निमित्ताने उघडकीस आली आहे. अवैध व विनापरवाना खत व बियाणे विक्री करणाऱ्यांची माहिती कृषी विभागाला देण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी मोकाडे यांच्याकडून करण्यात येत आहे.